तीन महिन्यातच आर किंवा पारची लढाई लढली जाईल. तीन महिन्यातच सुप्रीम कोर्ट एकनाथ शिंदे की उद्धव ठाकरे कोणाची शिवसेना ओरिजिनल याचा थेट निकाल देणार. तीन महिन्यातच एकनाथ शिंदेंची डुबती नैया किती काळ तरणार की मध्येच डुबणार हे ठरवणार. हे तीन महिने एकनाथ शिंदेंसाठी भारी आहेत असं म्हणायला हरकत नाहीये. गेल्या काही दिवसांपासून एकनाथ शिंदेंचे वाढलेले दिल्ली दौरे, एकनाथ शिंदेंच्या मंत्र्यांचे जे ओ एस डी आहेत त्यांना मंत्र्यांच्या बैठकीतून बाहेर काढणं, महापालिका निवडणुकाच्या तोंडावर एकनाथ शिंदेंना जर युतीमध्ये लढायचं असेल तर कमी जागा घ्या किंवा मग स्वतंत्र लढा अशा सुरू झालेल्या चर्चा आणि एकनाथ शिंदेंच्याच मंत्र्यांच्या मागे लागलेल्या चौकशा, सगळं काही सांगतंय एकनाथ शिंदेंचं झालं ते पुरे झालं. भाजपला ओरिजिनल रंग दाखवायचा आहे, रंग बदलण्याचा मोसम सुरू आहे. आता एकनाथ शिंदेंना एकतर मर्ज व्हा किंवा मग आम्ही सांगतोय त्या नाचणीनं नाचा या तत्वावर भाजप खेळवण्याचा प्रयत्न करणार आहे. दिल्ली दौरे वाढलेत म्हणूनच एकनाथ शिंदेंची कोंडी होती एवढं एकच कारण नाहीये, तर सुप्रीम कोर्टामध्ये बसलेले सरन्यायाधीश भूषण गवई हे वेगवेगळ्या राज्यावरती आमदार अपात्रतेचा निर्णय असू द्यात किंवा मग आमदारांचं पक्षांतर करणं असू द्यात किंवा मग E D, C B I, income tax यांच्यावरती टिप्पणी करणं असू द्यात किंवा मग यांना थेट झोडपणं असू द्यात, भूषण गवई ऐतिहासिक निर्णय घेतील असं चित्र दिसून येतं. तिकडे राहुल गांधी ज्यांना पप्पू म्हणून हिनवलं जातंय ते राहुल गांधी एवढ्या ताकदीने ऍक्टिव्ह झालेले आहेत की त्यांनी उभा केलेल्या मतचोरीचा मुद्दा भाजपाला काही केल्या तरी टॅकल करता येत नाही. राहुल गांधी कदाचित इतिहासातील पहिले असं व्यक्ती असावेत की ज्यांनी एकट्याने एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेत भारतातील तमाम मीडियाचे प्रतिनिधी उपस्थित होते. सगळ्यांची प्रश्नाची धार राहुल गांधींकडे होती आणि एकटे राहुल गांधी बोलत होते. अर्थ सांगतोय केंद्रामध्ये मोदी अडचणीत आहेत. जिकडे मोदी अडचणीत आहेत त्याच मोदींना नितीश कुमार आणि चंद्राबाबू या दोघांचा टेकू सुद्धा फार काळ टिकवणार नाही असं दिसून येत आहे. गेल्या काही दिवसांपासून नितीश बाबूंचा चेहरा हा भाजपच्या पोस्टरवरून गायब आहे. नितीश कुमार नाही तर आणखी कोण असा प्रश्न. तिकडे भूषण गवई एकामागे एक धक्का देण्याच्या तयारीत आहे आणि त्या धक्का तंत्राचा सर्वात मोठा धक्का फक्त आणि फक्त एकनाथ शिंदेंना बसू शकतो. गेल्या काही दिवसांपूर्वी जर धनुष्यबाण हे पक्ष चिन्ह जर एकनाथ शिंदेकडून गेलं तर एकनाथ शिंदेंना आपली पार्टी भाजपामध्ये मर्ज करणं एवढं एक आणि एकच ऑप्शन शिल्लक राहतंय. दुसरं जे ऑप्शन आहे की स्वतःचा पक्ष उभा करणं, लढणं, टिकणं, एवढे रिस्क घेणारे किंवा एवढे डेअरिंग करणारे एकनाथ शिंदे नाहीत. त्यामुळे मर्ज व्हा किंवा मग आम्ही म्हणतोय त्या नाचणीने नाचा अशी परिस्थिती एकनाथ शिंदेची झाली. स्टेप बाय स्टेप समजून घेऊयात. योगेश कदम यांच्या आईच्या नावे डान्स बार आहे ही माहिती तीन महिन्यांनंतर फुटते. कोण फोडतं? संजय शिरसाट यांच्या बेडरूम मधला प्रायव्हेट व्हिडिओ प्रायव्हेट पद्धतीने लीक होतो. लीक करणारा कोण? करता करविता कोण? दुसरा मुद्दा तयार होतो. दादा भुसे यांच्या जवळच्या नातेवाईकाकडे कोट्यावधींचं गबाळ आहे आणि या नातेवाईकाला मोठं करण्यासाठी दादा भुसेंनी मुख्यमंत्र्यांपासून उपमुख्यमंत्र्यांपासून सगळ्यांचे पाय धरले होते. अशा सुरू झालेल्या बातम्या सांगतात की दादा भुसेंभोवती चक्रव्यूह आधीच आखलं गेलंय. तिकडे भरत गोगावले रायगडचं पालकमंत्रीपद भेटावं म्हणून गेल्या काही दिवसांपासून अघोरी पूजा करतायत, पण पद मिळताना दिसत नाहीये. एकनाथ शिंदेंनी जे काही मुख्यमंत्री असताना त्यांच्या कार्यकाळामध्ये निर्णय घेतलेले होते, सगळ्या निर्णयांवरती ग्रहण लावण्याचं काम देवेंद्र फडणवीस करतायत. फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचे व्हाईब्स मॅच होत नाहीयेत. का होत नाहीयेत? राजकारणामध्ये छोट्यात छोटी गोष्ट घडली तरी पुढे जाऊन त्याचं बवंडर कसं होतं हे गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रानं बघितलंय. अजित पवार बिनधास्त आहे, कारण त्यांचं शरद पवारांसोबत उठणं बसणं सुरू आहे. अजूनही गुपित फुटलेलं नाहीये की जे अजित पवारांनी केलंय ते मनमानी पद्धतीने केलंय की छुप्या पद्धतीने पवारांच्याच बी प्लॅनचा तो भाग होता. त्यामुळे ते तर जुळवून घेतील, कारण त्यांनी आत्ताही जुळवूनच घेतलेलं आहे. गेम होऊ शकतो तो एकनाथ शिंदेचा. आता ठाकरेंच्या पुढच्या तीन हालचाली ठरवतील की हे गेम कसे कोणत्या पद्धतीने पलटू शकतात. एक, अंबादास दानवेंचा निरोप समारंभ होता, ठाकरे फडणवीस भेट होती, सगळे बसलेले असतात, फडणवीस ठाकरे येतात उठतात, फडणवीस उठतात म्हणून सगळ्यांना उभं राहावं लागतं. एकनाथ शिंदेंनी जेव्हा उद्धव ठाकरेंना बघितलं त्यावेळी राम शिंदे खाली बसायचा प्रयत्न करतात, ते त्यांचा हात तसाच दाबून धरतात, उभं राहा, पुढे ठाकरे येत आहेत जणू हे सांगण्याचा ते प्रयत्न करतात. तिथे फडणवीस आणि ठाकरेंची झालेली ती पहिली भेट सांगते की तिथे कुठेतरी सूत जुळतात. पुढच्या काही दिवसांमध्येच पुन्हा ठाकरे आणि फडणवीसांची वीस मिनिटे बैठक होती. ते ठाकरे फडणवीसांशी बोलू लागलेत आणि फडणवीस त्या ठाकरेंशी बोलू लागले जे एकमेकांचं तोंड पाहायलाही तयार नव्हते. दुसरा मुद्दा सांगतोय. तिसरा मुद्दा सांगतोय, फडणवीसांचा बर्थडे आणि बर्थडेच्या दिवशी ठाकरेंकडून फडणवीसांचं झालेलं कौतुक, आदित्य ठाकरेंची फडणवीसांबाबत झालेली मवाळ झालेली भाषा, सामनामध्ये बदललेले अग्रलेख, हे सगळं सांगतात. जुळवून घेण्याची प्रोसेस सुरू आहे. जर केंद्रातलं सरकार टिकवायचं असेल तर आजच्या घडीला उद्धव ठाकरेंकडे असणारे नऊ खासदार भाजपाला केंद्रात गरजेचे आहेत. किती काळ निवडणुकीची लढाई लढायची हा प्रश्न भाजपा समोर आहे, कारण ज्या अडीच वर्षांसाठी भाजपा सत्तेत आलं होतं तो कार्यकाळ उलटून गेलाय. आता भाजपा बहुमतात सत्तेत आहे. उद्या एकनाथ शिंदे पात्र ठरले काय, अपात्र ठरले काय, शिंदेची शिवसेना सोबत असली काय नसली काय, आत्ताच्या महाराष्ट्रातील भाजपा सरकारला धक्काही पोहोचत नाहीये. त्यामुळे एकनाथ शिंदेंना डिफेंड करायचं तर का करायचं हाही एक सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे तो भाजपा पुढे.
ही लढाई सुरू राहणार आहे आणि आता तीन महिन्यात निर्णय येणार म्हटल्यानंतर हे तीन महिने कसे तरी काढणं सुद्धा गरजेचं आहे. एकनाथ शिंदे जर नमायला तयार असतील, झुकायला तयार असतील, ते म्हणतील त्या नाचणीने नाचायला तयार असतील तर आणि तरच सुप्रीम कोर्टामध्ये काही बदल करता येऊ शकतो का यावरती बीजेपी विचार करेल असं चित्र तयार झालं. एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर न केल्यानं एकनाथ शिंदेंची स्टेप बाय स्टेप नाराजी दिसून आली. जे वेगवेगळे रंग बदलले त्यावरून कळतंय की एकनाथ शिंदेंची महत्वाकांक्षा वाढत चालली आहे आणि ही महत्वाकांक्षा कमी करणं भाजपासाठी गरजेचं आहे. भाजपाचे नेते आजही अनौपचारिक गप्पांमध्ये हेच सांगतात की भाजपा हा असा पक्ष आहे की फार काळ ते कुणाला पंख फडफडू देत नाही. त्यांना कुणाला किती काळ आसमानामध्ये उडवायचंय आणि कधी त्याचे पंख छाटायचे हे कधीही नेहमी कळत आलं. त्यामुळे या सगळ्या जर गोष्टी जर बघितल्या तर ठाकरेंनी फडणवीसांसोबत घेतलेली मवाळ भूमिका, नितीश कुमार आणि चंद्राबाबूंच्या टेकोवर उभं असलेलं सरकार फार काळ तग धरणार नाही हे लक्षात आल्यानं मोदींना लागणारी ठाकरेंची गरज, राहुल गांधींनी मतचोरीचा उभा केलेला एल्गार, सुप्रीम कोर्टाकडून फेर मतमोजणीचे काही काही केसमध्ये आलेले आदेश, ईव्हीएम वरती आता सुप्रीम कोर्ट विचार करू लागले, या सगळे मुद्दे सांगतायत की सध्याचं भाजपाचं देशातील सरकार कोणत्याही क्षणी हायजॅक होऊ शकतंय जर ही लढाई त्याच ताकदीने उभं राहिली तर, कारण राहुल गांधींनी त्या ताकदीचं वातावरण तयार केले. इकडे मतचोरीच्या मुद्द्याला टॅकल करायचं, इकडे शिंदेच्या शिवसेनेचा प्रश्न, तिकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा पक्ष, दोन्ही केसेसमध्ये सेम आहे की एकनाथ शिंदेची शिवसेना सोबत असो काय किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी सोबत असो काय नसो काय, एकशे बत्तीस आमदार जे आहेत ते भाजपानं स्वपक्षाचे निवडून आणलेत. आठ दहा आमदारांचा अपक्ष त्यांना पाठिंबा आहे आणि तीन चार म्हणले काय अजून एखादा मोठा गट ते फोडू शकतात. बहुमत आजही बीजेपीकडे आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील पुढच्या तीन महिन्यामध्ये फिरणारे सत्ता खेळ सांगतील की एकनाथ शिंदे तरतील की डुबतील. कसं पाहता या मुद्द्याकडे? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा, व्हिडिओ शेअर करा, मत व्यक्त करा. मुद्दे आवडत असतील तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.